नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. कुरुळी निघोजे परिसरात यंदाच्या कार्तिकी आळंदी पायवारीला हजारो वारकऱ्यांनी ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात सहभाग नोंदवला. या पवित्र परंपरेत कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार Sheetal Ashish Yelwande आणि उद्योजक आशिष येळवंडे यांनी मनोभावे भाग घेऊन वारकरी संस्कृतीला चालना दिली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मार्गावर चालताना त्यांनी भक्ती आणि सेवेचा आदर्श घालून दिलाय. पायवारी दरम्यान वारकऱ्यांशी प्रेमळ संवाद, त्यांच्या सोयीची काळजी आणि सेवाभावामुळे शीतल आशिष यांचे सर्वत्र कौतुक झाले. समता, प्रेम आणि ऐक्यतेचा संदेश देत त्यांनी यात्रा यशस्वीपणे पूर्ण केली आहे. हा प्रवास त्यांच्यासाठी केवळ परंपरा नसून समाजाला जोडणारा आध्यात्मिक अनुभव ठरला. दरम्यान गावभेट दौऱ्यातही शीतल आशिष यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सामान्य कुटुंबातील मुलगी असूनही लोकसेवेची भक्ती जपणारी अशी गावकऱ्यांची त्यांच्याबद्दलची भावना. ज्येष्ठ नागरिक, महिला, शेतकरी आणि तरुणांशी आत्मीय संवाद साधत त्यांनी स्थानिक समस्या जाणून घेतल्या. शिक्षण, सुविधा, महिला सक्षमीकरण यांसारख्या मुद्द्यांवर गांभीर्याने चर्चा केली आहे. भक्ती आणि सेवेच्या या दुहेरी योगदानाने Sheetal Ashish Yelwande यांनी समाजाशी असलेली नाळ मजबूत केली आहे. साधेपणा, भक्ती आणि नेतृत्वाचा हा संगम समाजासाठी प्रेरणादायी ठरला आहे. मतदारसंघात त्यांच्या या भक्तिभावाला उदंड प्रतिसाद मिळत आहे.